दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका गावामध्ये एक तरुण राहत असतो आणि तो खूप आळशी असतो आणि दिवसभर नुसता बसून राहायचा. त्याच्या वयाचे जे तरुण होते ते शेतात जाऊन काम करायचे, इतर काहीतरी व्यवसाय करायचा, पण हा अख्खा दिवस त्या झाडाखाली बसून असायचा, काही काम करायचा नाही. आणि त्याच्या ह्या आळशी स्वभावामुळे त्याच्याबरोबर ज्या मुलीचं लग्न जमलं होतं त्या मुलीने त्याला शेवटी नकार दिला. तिने म्हटलं की एवढ्या आळशी माणसाबरोबर कसं काय करायचं, आणि म्हणून तिने दुसऱ्याबरोबर लग्न केलं. आणि हे कळल्यानंतर त्या तरुणाला पुष्कळ वाईट वाटलं, तो निराश झाला आणि त्यांनी ठरवलं की हा सर्व गोष्टीला माझा आळसपणा खूप जबाबदार आहे आणि मला हा आळसपणा सोडून द्यायला पाहिजे. आणि शेवटी एक दिवस तो झाडाखाली बसला असताना समोरून एक साधू येत असतो आणि त्या साधूकडे तो जाऊन जातो, त्याला भेटतो आणि त्याला सांगतो, असं असं माझा प्रॉब्लेम आहे, मी काहीतरी करायचा प्रयत्न करतो, मी सकाळी उठतो, परंतु आळसपणा जो आहे ह्याने मला इतकं पकडून ठेवलेलं आहे की मला काही करूशी वाटत नाही. आणि तो साधू त्याला म्हणाला, ठीक आहे, तू काय हरकत नाही, मी गावाबाहेर राहतो, त्या ठिकाणी तू ये, परंतु ज्यावेळेस येशील उद्या त्यावेळेस तीन चार दिवसाचं खाण्याचं बांधून घे आणि मग ये. आणि त्याप्रमाणे सकाळी तो तरुण निघतो, चार पाच दिवसाचं सामुग्री तो सा खाण्याची बांधून घेतो आणि तो त्या साधूकडे जातो. साधू त्याला सांगतो की तो समोरचा डोंगर बघ, त्या डोंगराच्या पायथ्याशी एक गुहा आहे आणि त्या गुहेमध्ये एक मातीचं भांडं आहे आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये दोन गोळ्या आहेत. त्या गोळ्या एकदा घ्यायची आणि त्यानंतर नंतर एकदा घ्यायची, ह्यामुळे तुझा आळसपणा पूर्णपणे दूर होईल. परंतु त्या ठिकाणी जायला तुला तीन ते चार दिवस लागतील, कदाचित जास्त पण लागू शकतात, म्हणून तुला हे खाण्यासाठी मी बांधून घ्यायला सांगितलं. परंतु आता तू लवकर निघ, कारण तुझ्या अगोदर अजून एक तरुण निघाला आहे, कदाचित तो तुझ्या अगोदर पोचू शकतो. आणि मग ह्या तरुण जो आहे हा भरभर चाल चालत निघाला तो आणि काही गावं पार केल्यानंतर त्याला एक मोठी नदी दिसली. त्या नदीच्या किनारी एक होडी होती, त्या होडीतून त्याला पलीकडे जायचं होतं. परंतु त्या होडीचा जो चालक होता, होडी चालवणारा, तो खूप म्हातारा होता. आणि शेवटी आता काय करावं म्हणून त्याने त्या म्हाताऱ्याला बाजूला बसवून स्वतः होडी त्यांनी वलवायला सुरुवात केली, तो चालवायला सुरुवात केली. जोरजोरात तो वल्ली मारत होता, जेणेकरून त्याला असं वाटत होतं की त्या तरुणाच्या मी पुढे जाईन. आणि त्यांनी प्रयत्न केल्यानंतर खूप घाई केली आणि तो त्या डोंगराच्या पायथ्याशी पोचला. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला त्या भांड्यामध्ये दोन गोळ्या दिसल्या, एक लाल रंगाची, एक निळ्या रंगाची. आणि त्याला खूप आनंद वाटला. त्याने त्या गोळ्या घेतल्या आणि परत तो लवकरात लवकर निघाला.
की ह्या मी साधूला देईन आणि साधू मला कदाचित सांगेल की ह्या कशा प्रकारे घ्यायच्या आहे. आणि मग तो परत लवकर लवकर चालत निघाला आणि काही दिवसांनी तो साधूकडे परत पोचला आणि त्या साधूला त्यांनी त्या गोळ्या दिल्या. आणि साधूने सांगितलं, ह्या गोळ्या साध्या आहेत, ह्याचा काही उपयोग नाही, परंतु हे मी तुला शिकवण्यासाठी सर्व केलेलं आहे की ते त्या ठिकाणी लवकर जावं म्हणून तू किती प्रयत्न केलास आणि प्रयत्न केलास म्हणून तू त्या ठिकाणी पोचू शकला. कोणीतरी तुझ्या पुढे आहे ज्यावेळेस मी तुला सांगितलं त्यावेळेस तू अधिक प्रयत्न केला की तुझ्या अगोदर त्यांनी पोचू नये म्हणून तू खूप वेग जास्त प्रयत्न केला आणि तू पुढे गेला. त्या तरुणाने सांगितलं की मग तो तरुण मला काही दिसला नाही की जो माझ्या अगोदर गेलेला. साधू बोलला, तसा कोणी तरुण नव्हता, परंतु तू जास्त प्रयत्न करावा आणि काहीतरी एक मनाशी ठरवून तू पुढे जावं म्हणून तू तुला मी हे सांगितलं. आपल्या जीवनामध्ये बघा की आपण जीवनामध्ये नुसतं स्वप्न बघून काही होणार नाही. त्या स्वप्नासाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. त्याच्यासाठी प्रयत्न करणार. स्वप्न बघणे जी आहे ही काही वाईट गोष्ट नाही, परंतु ती प्रयत्न करून अस्तित्वात उतरवा हे महत्त्वाचं आहे. मी देवासाठी हे करेन, मी देवासाठी ते करेन असं नुसतं म्हणून आपल्याला चालणार नाही आहे. त्यासाठी प्रयत्न आणि त्याग करावा लागेल. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, फिलिपैकरांस पत्र याचा चौथा अध्याय तेरावं वचन, Philippians chapter four and verse thirteen. मला सामर्थ्य देणाऱ्याच्या ठाई मी सर्व काही करावयास शक्तिमान आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.